नमस्कार मित्रांनो, इयत्ता बारावी मराठी या विषयामधील भाग पाच व्याकरण या व्याकरणामधील आज आपण दुसऱ्या मुद्द्याला सुरुवात करत आहोत. यापूर्वी मित्रांनो वाक्याचे प्रकार या घटकाविषयीचा आपण अभ्यास केलेला आहे. आज आपल्याला वाक्यरूपांतर या दुसऱ्या मुद्द्याचा अभ्यास करायचा आहे. मित्रांनो, सुरुवातीला वाक्यरूपांतर म्हणजे काय त्याच्याविषयीची थोडीशी माहिती पाहूयात आणि मग वाक्यरूपांतरामध्ये कोणत्या घटकांच्या संदर्भातील वाक्यांचं रूपांतर करायचं याचाही आपण अभ्यास करूयात. पहा, वाक्य रूपांतराला वाक्य परिवर्तन असेही म्हणतात. आपण बोलत असताना एकाच स्वरूपाची किंवा वाक्ये बोललो तर ती ऐकायला कंटाळवाणी वाटतात, शिवाय त्यातून योग्य भावही आपल्यापर्यंत पोहोचत नाही असे वाट वाटणार नाही. त्यामुळेच लेखकाने किंवा एकाच साच्याची वाक्य लिखाणात सतत सतत वापरून वाचणाऱ्याला कंटाळा येऊ नये म्हणून बोलण्यातून लिहिण्यातून भाषेचा डौल, भाषेचं सौंदर्य व्यक्त होत असतं आणि त्याचे प्रभावी मांडणी आपण करत असतो. म्हणून छोट्या छोट्या वैविध्यपूर्ण वाक्यांमधून आपली भाषा अधिक डौलदार, परिणामकारक होण्यासाठी अशा पद्धतीने वाक्यांचे वेगवेगळे प्रकार वापरावे लागतात. यावरूनच वाक्य रूपांतराची क्षमता आत्मसात करण्यासाठी वाक्य रूपांतर शिकणे अतिशय महत्त्वाचं असतं. तरच तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारांमध्ये वाक्य बनवता येतील, लिहिता येतील, ती बोलता येतील आणि त्यामुळे आपली भाषा अधिक शैलीदार आणि प्रभावी, डौलदार बनून समोरच्यालाही ते ऐकायला, पाहायला आणि बोलायला चांगले वाटेल. आणि एवढंच नाही तर त्याच्यातून आशय देखील आपल्याला चांगल्या पद्धतीने, त्याच्यातला भाव देखील चांगल्या पद्धतीने आपल्यापर्यंत पोहोचून समोरच्याच्या मनातल्या भावना सहज समजून घेता येतात. म्हणूनच वाक्य आणि वाक्य रूपांतर याची कला आपण आत्मसात करणं गरजेचं आहे. म्हणूनच आपल्याला काही वाक्य रूपांतर ह्या वाक्य रूपांतर म्हणजे वाक्यात करावा लागणारा बदल. हा बदल करताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायला हवी, ती म्हणजे वाक्याचे रूपांतर करताना वाक्याच्या रचनेत बदल होत असला तरी वाक्याच्या अर्थात बदल होता कामा नये. म्हणजे मित्रांनो, आपण वाक्य बदलवणार, वाक्याचा प्रकार बदलवणार, पण त्याचा अर्थ असं नाही की त्या वाक्याचा अर्थ बदलायचा. वाक्यातील अर्थ न बदलता वाक्य बदलायचं आहे. यालाच आपण वाक्यार्थाला बदल न आणता वाक्याच्या फक्त रचनेत केलेला बदल म्हणजे वाक्य रूपांतर असतं.
उदाहरणार्थ पहा, लोकांचे दारिद्र्य पाहून मला दुःख होते, हे विधानार्थी होकारार्थी वाक्य. तर त्याचं जर आपण नकारार्थी वाक्य केलं, होकारार्थीच्या उलट नकारार्थी वाक्य आता उलट बनेल, पण अर्थ मात्र बदलता कामा नये. लोकांचे दारिद्र्य पाहून मला आनंद होत नाही म्हणजे दुःख होतं. याचा अर्थ वाक्य दोन आहेत, एक होकारार्थी एक नकारार्थी, पण त्याचा अर्थ मात्र एकच होतो. अर्थात कोणताही बदल नाही. पहिल्या वाक्यातून जो अर्थ सांगितला तोच दुसऱ्या वाक्यातून अर्थ तयार होतो. फक्त वाक्याची रचना आता वेगळी झाली, होकारार्थीची नकारार्थी झाली. प्रस्तुत वाक्यात मूळ वाक्याचा अर्थात कोणताही बदल झालेला नसल्याने याचं फक्त वाक्य रूपांतर केलेलं आहे. या बारावीच्या इयत्तेमध्ये आपल्याला विधानार्थी, प्रश्नार्थी, उद्गारार्थी, आज्ञार्थी, होकारार्थी व नकारार्थी वाक्यांची वाक्यरूपांतर शिकायचे आहे. चला तर मग एक एक आपण वाक्यरूपांतर आणि त्याच्या संदर्भातली माहिती यांचा अभ्यास करूयात. पहिला वाक्यरूपांतराचा प्रकार आपल्याला दिलेला आहे प्रश्नार्थी व विधानार्थी वाक्यांचे परस्पर रूपांतर. म्हणजे काही वेळेस प्रश्नार्थी वाक्य दिलं तर त्याचं विधानार्थी वाक्य बनवता आलं पाहिजे आणि विधानार्थी वाक्य जर दिलं तर त्याचं प्रश्नार्थी वाक्य बनवता आलं पाहिजे. इथं आपल्याला दोन उदाहरणं दिलेली आहेत, त्याच्यावरून आपण हे वाक्याचं रूपांतर समजून घेऊया. पहिलं वाक्य आहे, जगात सर्व सुखी असा कोण आहे? प्रश्नचिन्ह आहे शेवटी, म्हणजे हे प्रश्नार्थक वाक्य. त्याचं आपल्याला विधानार्थी वाक्य करायचं, पण अर्थ बदलता कामा नये. जगात सर्व सुखी म्हणजे वरच्या वाक्यामध्ये होतं जगात सर्व सुखी असा कोण आहे का? नाही, म्हणजे सगळ्यांनाच दुःख आहे. म्हणून या ठिकाणी सांगितलंय जगात सर्व सुखी असा कोणी नाही. एक प्रश्नार्थक वाक्य होतं, एक विधानार्थी वाक्य होतं. वाक्यांचे अर्थ मात्र बदलले नाही, वाक्य बदलले. असं दुसरे एक आपल्याला उदाहरण दिले, अपमान केल्यास कोणाला राग येत नाही? प्रश्नार्थक वाक्य, प्रश्न विचारला कोणाला राग येत नाही, त्याचं विधानार्थी वाक्य बनवले, अपमान केल्यास प्रत्येकाला राग येतो.
अपमान केल्यास प्रत्येकाला राग येतो, म्हणजे वरच्या वाक्यात सांगितलं कोणाला राग येत नाही, सगळ्यांनाच राग येतो. याचा अर्थ अपमान केल्यास प्रत्येकाला राग येतो, म्हणजे दोघांमधूनही जो अर्थ निघतो तो मात्र सेम आहे, वाक्य मात्र बदलले. अशा पद्धतीनेच प्रश्नार्थक वाक्याचं विधानार्थी वाक्य आणि विधानार्थी वाक्याचं प्रश्नार्थक वाक्य तुम्हाला अर्थ न बदलता तयार करता आलं पाहिजे. आता हे वाक्य बदलण्यासाठी कशा पद्धतीने बदल करायचा तर त्याची थोडीशी माहिती आपल्याला ह्या ठिकाणी दिलेली आहे. वरील उदाहरणात जे प्रश्न विचारलेले आहेत ते उत्तराच्या अपेक्षेने विचारलेले नाहीत, म्हणून अशा प्रकारच्या प्रश्नांमध्ये त्याचे उत्तर दडलेले. अशा प्रश्नार्थक वाक्याचे विधानार्थी वाक्यात रूपांतर करताना लक्षात ठेवले पाहिजे की प्रश्न होकारार्थी असेल तर विधानार्थी वाक्य नकारार्थी करायचं आणि प्रश्न नकारार्थी असेल तर वाक्य विधानार्थी वाक्य जे करतो आपण ते विधानार्थी वाक्य होकारार्थी करायचं, म्हणजे त्याच्या उलट करायचं. नकारार्थी असेल तर होकारार्थी करायचं, होकारार्थी असेल तर नकारार्थी करायचं. आणि तशा पद्धतीने जर तुम्ही वाक्य रूपांतर केली तर नक्कीच तुमचं वाक्य ह्या ठिकाणी बरोबर येणार आहे. ठीक आहे, चला दुसरा प्रकार पाहूया. उद्गारार्थी वाक्य आणि विधानार्थी वाक्य यांचं परस्पर रूपांतर. आधी आपण प्रश्नार्थक वाक्याचं रूपांतर पाहिलं, आता उद्गारार्थी वाक्याचं विधानार्थीमध्ये रूपांतर पाहतोय. उदाहरण पहा त्याचं, बापरे केवढा उंच आहे ही इमारत, उद्गारार्थी वाक्य, क्वेश्चन मार्क आहे, सॉरी एक्सक्लेमेटरी मार्क आहे, म्हणजे उद्गारवाचक चिन्ह आहे वाक्याच्या शेवटी, म्हणजे उद्गारार्थी वाक्य. त्याचं आपल्याला विधानार्थी वाक्य बनवायचं, अर्थ मात्र तोच राहिला पाहिजे. बापरे केवढी उंच इमारत, म्हणजे इमारत खूप उंच आहे आपल्याला असं त्याच्यातून अर्थ येतोय. मग त्याचं विधानार्थी वाक्य, ही इमारत खूपच उंच आहे, म्हणजे दोघांमधून अर्थ तोच निघाला, ही इमारत खूप उंच आहे. अशा पद्धतीने उद्गारार्थी वाक्याचं आपण विधानार्थी वाक्य बनवलं. दुसऱ्या उदाहरणात दिले, काल रात्री ढगांचा खूप गडगडाट झाला. त्याचं उद्गारार्थी वाक्य, किती गडगडाट झाला ढगांचा काल रात्री. अशा पद्धतीने दोघांचेही अर्थ सेम परंतु वाक्य मात्र वेगवेगळी. अशा पद्धतीने उद्गारार्थी आणि विधानार्थी या दोघांमध्ये बदल होतो. मात्र तो बदल करण्यासाठी पुन्हा थोडीशी आपण एक क्ल्यू किंवा थोडी आयडिया पाहूयात. विधानार्थी वाक्य अधिक परिणामकारक, उद्गारार्थी वाक्य अधिक परिणामकारक वाटतात, कारण एखाद्या गोष्ट अधिक्य, परिमाण, मोठी संख्या, विपुलता, परिणामकारकतेने व्यक्त केलेली असते. जे एखादी गोष्ट अधिक परिणामकारक आहे हे त्या ठिकाणी सांगितलेलं असतं. विधानार्थी वाक्य करताना गोष्टीची विपुलता स्पष्ट करायची आहे हे स्पष्ट करावे. त्यासाठी खूप, प्रचंड, भरपूर यांसारखे शब्द वापरले जात आहेत. म्हणजे विधानार्थी वाक्य बनवताना तुमच्या त्या वाक्यांमध्ये असे शब्द आले पाहिजे, म्हणजे तुमचं उद्गारार्थी वाक्य तयार होऊ शकेल. यानंतर तिसरा प्रकार आहे आज्ञार्थी व विधानार्थी वाक्य यांचं परस्पर रूपांतर. तिसरा प्रकार आहे आज्ञार्थी वाक्याचं रूपांतर करायचं आहे. उदाहरण दिले आपल्याला, तू नियमित व्यायाम कर. या वाक्यामध्ये आज्ञा दिलेली आहे, आज्ञार्थी वाक्य आहे. आज्ञार्थी वाक्याचं आपल्याला विधानार्थी वाक्य बनवायचं. कसं बनवणार विधानार्थी वाक्य? तू नियमित व्यायाम करावास. इथं आज्ञा दिली नाही, हे साधं विधान केलं, तू नेहमी व्यायाम करावा. पण वरच्या वाक्यात सांगितलं होतं तू नियमित व्यायाम कर. कर म्हणजे ते आज्ञा दिलेली आहे, तिथं केलंच पाहिजे. इथं करावास असं त्याला वाटतंय, पण तू करायचं की नाही हे स्पष्ट होत नाही. म्हणून आज्ञार्थी वाक्यात स्पष्ट आपल्याला उद्देश किंवा त्याचा आज्ञा पाहायला मिळते. यानंतर दुसरं वाक्य होतं, ज्ञान संपादनासाठी भरपूर वाचन करावे. आणि त्याचं आज्ञार्थी वाक्य, ज्ञान संपादनासाठी भरपूर वाचन करा. करा म्हणजे आज्ञा दिली तुम्हाला, कर, करा, अशा पद्धतीचे आज्ञार्थी शब्द आपल्याला ह्या ठिकाणी दिसतात. ते आज्ञार्थी वाक्य. आज्ञार्थी वाक्यात आज्ञा अभिप्रेत असते, म्हणजे तिथं असलीच पाहिजे ती. विधानार्थी वाक्यात सरळ विधान अभिप्रेत असते. या वाक्यांचे परस्पर रूपांतर करताना भावार्थ लक्षात घ्यावा. म्हणजे इथं फारसं काही आपल्याला गोष्टी सांगितल्या नाही की अशा कुठल्या गोष्टींमुळे हे वाक्य चेंज करता येईल. हे आपण त्याचा भाव विचारात घेऊन त्या भावानुसारच ह्या ठिकाणी वाक्य चेंज करायचे आहे. यानंतर चौथा प्रकार आहे होकारार्थी व नकारार्थी वाक्यांचे परस्पर रूपांतर. मित्रांनो, आपण प्रत्यक्ष वाक्य रूपांतराचे तीनच मुख्य प्रकार अभ्यासलेत. प्रश्नार्थक वाक्याचे विधानार्थी, उद्गारवाचक वाक्याचे विधानार्थी आणि आज्ञार्थी वाक्याचे विधानार्थी. तिघांचे रूपांतर विधानार्थी वाक्यांमध्ये केले आणि असे तीन प्रकार वाक्य रूपांतराचे पाहिले. हा चौथा प्रकार होकारार्थीचं नकारार्थी किंवा नकारार्थीचं होकारार्थी. पण हे होकारार्थी आणि नकारार्थी वाक्य जे आहेत ते प्रत्येक वाक्यामध्ये पाहायला मिळतात. म्हणजे विधानार्थी वाक्यात पण होकारार्थी नकारार्थी असतात, प्रश्नार्थक वाक्य देखील होकारार्थी नकारार्थी असू शकतो, उद्गारवाचक वाक्य देखील होकारार्थी आणि नकारार्थी असू शकतं. म्हणून तीनही प्रकारांमध्ये होकारार्थी नकारार्थी वाक्य तयार होतात. पण परस्पर जर आपल्याला अशी काही वेळ आली की होकारार्थी वाक्याचं नकारार्थी करा आहे त्याच वाक्यामध्ये, तर तसंही आपल्याला बदल करता येऊ शकतो. उदाहरणार्थ, त्याच्यासाठी हजार रुपये ही देखील मोठी रक्कम आहे. साधं सरळ वाक्य आहे, नाही वगैरे नकारार्थी शब्द कोणताच नाही, म्हणजे होकारार्थी वाक्य आहे. तेच जर आपल्याला नकारार्थी करायचं असेल तर वाक्य होईल, त्याच्यासाठी हजार रुपये ही काही लहान रक्कम नाही. नाही हा शब्द आलाय, नकार आलेला आहे. कुठला तरी नकार दाखवणारा शब्द त्यामध्ये आला पाहिजे. अशा स्वरूपाचं हे नकारार्थी वाक्य तयार होतं. दुसरं उदाहरण आहे, ही काही वाईट कल्पना नाही, आणि त्याचं होकारार्थी वाक्य, ही कल्पना चांगली आहे. वरील दोन्हीही उदाहरणांमध्ये मोठीच्या विरुद्ध लहान शब्द वापरला आणि वाईटच्या विरुद्ध चांगला शब्द वापरला. याचा अर्थ विरुद्धार्थी शब्दांचा वापर करून आपल्याला होकारार्थी वाक्याचं नकारार्थी आणि नकारार्थी वाक्याचं होकारार्थी वाक्य बनवता येतं. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण चार प्रकार विचारात घेतले. त्याच्या आधारे आपल्याला काही प्रश्न दिलेले आहेत. या प्रश्नाच्या तक्त्यामध्ये सांगितले की खालील तक्ता पूर्ण करा. पहिल्या कॉलममध्ये वाक्य दिलेले आहेत, दुसरा कॉलम पूर्ण रिकामा आहे, तिथं वाक्याचे प्रकार ओळखायचा आहे आणि तिसऱ्या कॉलममध्ये आपल्याला वाक्याच्या प्रकारातला बदल ह्या दिलेल्या वाक्य प्रकारांमध्ये करायचा आहे, म्हणजेच वाक्य रूपांतर करायचे. समोर दिलेल्या वाक्याच्या तक्त्यातील वाक्य करावयाचा बदल हा जो कॉलम असलेला तक्ता आहे त्यामध्ये दिलेल्या वाक्यांच्या प्रकारानुसार करायचे. सुरुवातीला आपण वाक्य प्रकारच या ठिकाणी ओळखूयात, नंतर तुम्ही हे बदल समोर दिलेल्या वाक्य प्रकारानुसार करून पहा. पहिलं वाक्य होतं, दिलेल्या सूचनांचे पालन करा. करा असा शब्द आला की ते वाक्य आज्ञार्थी वाक्य असतं. दोन, बापरे किती वेगाने वाहन चालवतात ही तरुण मुले. बापरे आणि वाक्याच्या शेवटी उद्गारवाचक चिन्ह आहे, म्हणून हे वाक्य उद्गारार्थी वाक्य आहे. तिसरा, स्वयंशिस्त ही खरी शिस्त नाही का? या वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह दिसते, म्हणजे वाक्य प्रश्नार्थी आहे. चौथं वाक्य, मोबाईलचा अतिवापर योग्य नाही. हे वाक्य विधानार्थी वाक्य आहे आणि नाही हा शब्द आल्याने नकारार्थी विधानार्थी वाक्य किंवा फक्त नकारार्थी वाक्य म्हणला तरी देखील चालू शकेल. पाच, खऱ्या समाजसेवकाला लोकनिंदेची भीती नसते.
हे विधानार्थी वाक्य आहे, परंतु विधानार्थीमध्ये नसते हा शब्द आलेला असल्याने नकारार्थी विधानार्थी वाक्य होऊ शकेल. आणि शेवटचं सहावं आहे, विद्यार्थ्यांनी संदर्भ ग्रंथांचे वाचन करावे. हे वाक्य विधानार्थी वाक्य आहे, साधे त्या ठिकाणी स्टेटमेंट केलेलं आहे म्हणून ते होकारार्थी विधानार्थी वाक्य होईल. अशा पद्धतीने आपल्याला वाक्यांचे प्रकार ओळखायचे होते. आपण प्रत्येक वाक्यातील वाक्यप्रकार ओळखलेला आहे. यानंतर प्रश्न दुसरा दिलेला आहे, कंसातील सूचनेप्रमाणे वाक्यात रूपांतर करा. दहा वाक्य दिले आहेत आणि त्याच्या समोर कोणत्या वाक्यात बदल करायचा ते कंसात दिलेलं आहे. चला तर मग त्याप्रमाणे आपण वाक्य बदलून पाहूयात. पहिलं वाक्य होतं, सकाळी फिरणे आरोग्यास हितकारक आहे. नकारार्थी वाक्य करायचे, सकाळी फिरणे आरोग्यास अपायकारक नाही. हितकारक आहे म्हणजेच अपायकारक नाही. विरुद्ध शब्द वापरून आपण होकारार्थीचं नकारार्थी वाक्य करतो. दोन, तुम्ही काम अचूक करा. करा म्हणजे आज्ञार्थी वाक्य आहे, त्याचं विधानार्थी वाक्य करायचंय, तुम्ही अचूक काम करा. तीन, किती सुंदर आहे ही पाषाण मूर्ती. उद्गारवाचक वाक्य, उद्गारार्थी वाक्याचं रूपांतर आपल्याला विधानार्थीमध्ये करायचे. वाक्य होईल, पाषाण मूर्ती किती सुंदर आहे. चार, पांढरा रंग सर्वांना आवडतो. विधानार्थी वाक्य आहे, रूपांतर करायचे प्रश्नार्थकमध्ये. प्रश्न काय होईल, पांढरा रंग कोणाला आवडत नाही म्हणजे सर्वांना आवडतोय. अशा पद्धतीने प्रश्नचिन्ह म्हणजे हे प्रश्नार्थक वाक्य होईल. त्यानंतर चैनीच्या वस्तू महाग असतात, नकारार्थी वाक्य करायचे. वाक्य होईल, चैनीच्या वस्तू स्वस्त नसतात. नसतात हा नकारार्थी शब्द आला आणि वाक्य नकारार्थी बनलं. सहा, तुझ्या भेटीने खूप आनंद झाला. वाक्य आहे विधानार्थी, बनवायचं आहे उद्गारवार्थी. वाक्य होईल, किती आनंद झाला तुला भेटून. अबब काय हा चमत्कार. वाक्य बनवायचं विधानार्थी, हा वेगळाच चमत्कार आहे. तुम्ही कोणाशी वाईट बोलू नका. नकारार्थी वाक्य आहे, होकारार्थी करायचे. तुम्ही सर्वांशी चांगले बोला. नऊ, निरोगी राहावे असे कोणाला वाटत नाही. याचं बनवायचं आहे विधानार्थी वाक्य. सर्वांना निरोगी राहावे असे वाटते किंवा निरोगी राहावे असे सर्वांना वाटते.
असेही वाक्य तयार होऊ शकतं. आणि दहा, दवाखान्यात मोठ्या आवाजात बोलू नये. होकारार्थी वाक्य करायचे. ह्या वाक्यात नहे म्हणजे नकार आलाय, त्याचं होकारार्थी करायचं. दवाखान्यात हळू आवाजात बोलावे. अशा पद्धतीने मित्रांनो दहा वाक्य होती. त्यांनी समोर दिलेल्या वाक्याच्या प्रकारानुसार वाक्यात बदल करायचा होता. ह्या प्रत्येक वाक्याचा बदल आपण ह्या ठिकाणी अभ्यासलेला आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने इतर महत्त्वाच्या घटकाची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.